नमस्कार श्रोते हो, न्यूज अनकटच्या कलारंजन या सेगमेंटमध्ये मी सोहम तुमचं स्वागत करीत आहे. आज आपण बोलणार आहोत OTT versus theatre या विषयावर. रंगभूमी ही मराठी साहित्य संस्कृतीची शान आहे, पण आजच्या काळात OTT प्लॅटफॉर्मने मनोरंजनाचा चेहरा मोहरा बदलून टाकला आहे. 2025मध्ये आपण आधुनिकतेच्या अशा एका टप्प्यावर आहोत जिथे थिएटर आणि OTT यांच्यातला आधुनिक संघर्ष श्रोत्यांना आपल्याकडे अधिक वेधण्यात आणि श्रोत्यांची मनं जिंकण्यात कसोटीने सुरूच आहे. पुण्याच्या नाट्य इतिहासात दिग्गज नटांनी, लेखकांनी आणि मराठी मायबाप प्रेक्षकांनी या नाटकाला आणि रंगभूमीवरच्या त्यांच्या नितांत प्रेमाला आपल्या मनात आजही हक्काची जागा दिलेली आहे. शुक्रवारी रात्री लागणारा नवीन पिक्चर बघण्याची गर्दी आता सोशल मीडिया आणि तरुणांच्या ट्रेंडिंग कल्चरमुळे रंगभूमीकडे पुन्हा वळताना पुणे पाहत आहे. OTT आणि मराठी नाटक दोन्ही आज व्हायरल विषयांना हात घालून श्रोत्यांना त्यांच्या आवडतीच्या अभिनेत्यांना आणि अभिनेत्रींना नवीन नवीन पात्रांमध्ये आणि गोष्टींमध्ये बघण्याची संधी देऊन त्यांच्यामध्ये नक्की घरी बसून पॉपकॉर्न खात बघता येणारं OTT विरुद्ध प्रेक्षालयातील वडापाव असा वाद सगळ्या वयोगटातील लोकांच्या मनात सोडून जात आहे. संगीत देव भाबळी, वाडा चिरेबंदी अशा मोठ्या व्यावसायिक नाटकांचे प्रयोग जगाच्या पाठीवर जाऊन पोहोचले आहेत. तर तसंच गोंदिया आला रे आला, अंधारमाया सारख्या वेबसिरीजने मराठी श्रोत्यांच्या डोळ्यांना घट्ट स्क्रीनकडे वेधून ठेवलं आहे. एका बाजूला पुण्याचा इतिहासात रुजलेला आणि जपलेला नाटक आणि दुसऱ्या बाजूला फ्रेश, मॉडर्न आणि कुठेही सहजपणे उपलब्ध होणारं OTT, ह्यामध्ये नक्की कोण श्रेष्ठ हा वाद नेहमी अपूर्णच ठरतो. OTT प्लॅटफॉर्म्समुळे प्रेक्षकांना कुठेही कधीही कंटेंट पाहण्याचं स्वातंत्र्य मिळाले. थिएटरमधील मोठ्या पडद्याचा अनुभव अद्वितीय असतो, पण ठराविक वेळा आणि ठराविक ठिकाणीच तो मिळतो. आता बोलूया नाटकांबद्दल. नाटक म्हणजे मराठी संस्कृतीचा आत्मा. लाईव्ह अभिनय, संवाद आणि रंगमंचावरचा वास्तव हे अनुभव OTTवर मिळणं कठीण आहे. मात्र ॲक्सेसिबिलिटीच्या दृष्टीने बघितलं तर नाटक अजूनही शहरी क्षेत्रापुरतं मर्यादित आहे. OTTवर नाटकाचं चित्रीकरण जरी उपलब्ध असलं तरी ते त्या क्षणाच्या जिवंततेची जागा घेऊ शकत नाही. त्यामुळे प्रेक्षकांना कंटेंटच्या स्वरूपावरून त्यांच्या गरजा आणि वेळेनुसार माध्यम निवडण्याचं स्वातंत्र्य OTTने दिलंय. 2025मध्ये पुण्यातील तरुण पिढी मराठी कंटेंट निर्मित मोठी भूमिका बजावत आहे. अनेक तरुण लेखक, दिग्दर्शक आणि कलाकार OTTसाठी वेबसिरीज, शॉर्ट फिल्म्स तयार करत आहेत, कारण खर्च कमी आणि पोहोच जास्त.
स्वतःचे यूट्यूब चॅनल, OTT प्लॅटफॉर्मवर पिचिंग यामुळे आर्थिक संधी निर्माण होत आहेत. आजचा तरुण वर्ग दोन्ही माध्यमात OTT आणि नाटक केवळ आर्थिकच नव्हे तर सृजनशील पातळीवरही सक्रिय गुंतवणूक करत आहे. त्यांनी प्रस्थापित चौकटींपलीकडे विचार करून मराठी कलाकृतींना जागतिक व्यासपीठावर पोहोचवण्याचा प्रयत्न सुरू केलेला आहे. मराठी कंटेंट निर्मित सृजनशील स्वातंत्र्य आणि वैविध्यपूर्ण कलात्मक शैली यांना खूप महत्त्व दिलं जात आहे. OTT प्लॅटफॉर्म्सवर अंधारमाया, राख, सौभाग्यवती सरपंच आणि खोतचीवाडी यांसारख्या वेगळ्या शैलीतील वेबसिरीज प्रेक्षकांना नवनवीन दृष्टिकोन देत आहेत. त्याचवेळी रंगभूमीवर महापूर, तोटोचॅन, ताजमहाल का टेंडर आणि भूमिका ही नाटकं प्रेक्षकांशी थेट संवाद साधत आहेत. नाटकात अभिनय, संगीत आणि प्रकाश योजना यामधून एक वेगळी जिवंतता मिळते. आजचा तरुण वर्ग या दोन्ही माध्यमांमधून आपली सृजनशीलता गुंतवत आहे. एकीकडे डिजिटल प्रयोगशीलता तर दुसरीकडे पारंपरिक नाट्यशैलीतील गूढ आत्मीयता. त्यामुळे मराठी कंटेंट अधिक व्यापक, सशक्त आणि समृद्ध होत आहे. कोविड-19 महामारीनंतर मराठी कंटेंटचं दृश्य खूप बदललं. लॉकडाऊन काळात थिएटर बंद राहिल्यामुळे OTT प्लॅटफॉर्म्सनी मोठा बूम घेतला. रान बाजार, अंधार माया यांसारखे मराठी वेबसिरीजनी घराघरात पोहोच घेतली. पण 2025मध्ये आपण एक समतोल पाहत आहोत, जिथे लोक पुन्हा रंगमंचाकडे वळत आहेत. भूमिका, महापूर, तोटोचान सारख्या नाटकांनी थिएटरमध्ये नवचैतन्य निर्माण केलेलं आहे. महामारीनंतर OTTने मराठी कंटेंटला ग्लोबल पोहोच दिलीच, तर नाटकांनी त्याला सांस्कृतिक खोलपणाही दिला. आज दोन्ही माध्यमं परस्पर पूरक ठरत आहेत. मराठी कंटेंटच्या विश्वात विविधता आणि प्रमाण यांचा विस्फोटच झालाय. OTT प्लॅटफॉर्म्सवर अंधारमायासारखी हॉरर सिरीज, राखसारखी सामाजिक थ्रिलर, सौभाग्यवती सरपंचसारखी राजकीय व्यंगात्मक मालिका आणि खोताची वाडीसारखी शहरी वास्तव मांडणारी कथा हे सर्व वेगवेगळ्या शैलींचं उत्तम उदाहरण आहे. तसंच नाट्यविश्वातही महापूरसारखं सामाजिक वास्तव मांडणारं नाटक, तोटोचानसारखं बालनाट्य, भूमिकासारखं स्त्री केंद्रित नाटक आणि ताजमहाल का टेंडरसारखं विनोदी व्यंगात्मक प्रयोग ही आजची रंगमंचावरची विविधता दर्शवत आहे. या सगळ्याचा परिणाम म्हणजे आज दर महिन्याला अनेक नव्या वेबसिरीज, शॉर्ट फिल्म्स आणि नाट्यप्रयोग सादर होत आहेत. तरुण पिढी सक्रियपणे या निर्मितीत सहभागी होत असल्याने मराठी कंटेंटचं प्रमाण झपाट्याने वाढलेलं आहे आणि प्रेक्षकांना निवडण्यासाठी भरपूर पर्याय उपलब्ध झाले आहेत. आज मराठी कंटेंट 2025मध्ये एका समृद्ध आणि परिवर्तनशील टप्प्यावर आहे. OTT प्लॅटफॉर्म्सने नव्या कथा, नव्या चेहऱ्यांना घरपोच पोहोच दिली, तर नाटकांनी थेट प्रेक्षकांच्या डोळ्यात डोकावणारा सजीव अनुभव दिला. OTT प्रेक्षकांना वेळ, जागा आणि निवडीचं स्वातंत्र्य देते, तर नाटक रंगमंचावरील जिवंतपणा आणि भावनिक समरसता जपतो. नव्या पिढीकडून दोन्ही माध्यमात गुंतवणूक वाढत आहे आणि प्रेक्षकांना दर्जेदार व विविध कंटेंट मिळतोय. प्रश्न फक्त इतकाच, या दोन्हीतून तुम्ही काय निवडाल? डिजिटल कथांचा विस्तार की रंगमंचावरून थेट भिडणारा अनुभव? तुमचा रंगभूमीवरचा किंवा OTTचा असाच काही किस्सा असेल आणि तुम्ही या दोघींपैकी काय निवडता हे आम्हाला नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी पाहत रहा news Uncut Explained.